घ्या, सोडू नका. त्यांची मेन मेन पुढारी कुठं बसतेत बघा. बाहेरगावावरून येणारे लय जण येणार आहेत, आमदार मंत्री बिंत्री भरपूर येणार आहेत. लक्षच ठेवून राहायचं आणि रांगच लावायची तिथे सगळ्यांना. आणि रांग लावून ते लावून आपल्याला पंधरा लाख मिळणार होते दहा वर्षापूर्वी खात्यात, रोखीने येणार आहेत आता. त्यामुळे घ्या, कंटेनरच्या कंटेनर भरून आलेत तिथं फलटणला येतील ती हळूहळू इकडं. मला येता येता गाडीत ऐकू आलं की गाड्या निघालेत ह्या दिशेने, माढ्याच्या दिशेने. अजिबात एक रुपया सुद्धा सोडायचा नाही. परंतु आपल्याला काय वाजवायचं आहे? पैसा तुमचाच आहे, तो हक्काने घ्यायचा. तर बाहेर आले की तुतारी वाजवायची. फक्त एकच शब्दात मी त्याला उत्तर देतो. एक शेर आहे आणि तो तुमच्यामुळे आहे. माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने माझी उमेदवारी ठरवली, मोहिते पाटलांनी तुमच्यावर लादली नाही. तुम्ही फोर्स केला म्हणून मी धाडस केलं उभं राहायचं. आणि ही जी लढाई लढतोय ती तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी लढतोय, माझ्यासाठी नाही.